आज आम्ही बाजारला गेलतो आणि बाजारला कशासाठी गेलतो? बकरे घेऊ म्हणून बकऱ्याच्या बाजारला गेलतो, पण आम्हाला ते किमतीमध्ये का बकरं मिळालं नाही आम्हाला. मग बकरं मिळणार झाल्यावर आम्ही काय केले माहिती आहे का? ह्याची जिगरी आणली आज, बकऱ्याची जिगरी आणली हो का आज आम्ही. आज आपल्याला बकऱ्याची जिगरी करायची आपल्याला. बघा, बकऱ्याची जिगरी आहे आज, आपल्याला बकऱ्याची जिगरी करायची आज. टमाटे बी आणले का थोडी हो का बाजारात? हां, टमाटे पण आणले थोडी हो का मी. ए इळा द्या रे पोरांनो मला. छेर ह्या पोराला थोडी घे म्हणलं तर लई बी घेतल्या पोरानं. आता चला कापून घेते मी आता, पटपट कापून घेते. टमाटे बी कापून घ्या जरा. हे काय टमाटे कापा आणि एवढी कोथिंबीर बी तोडा. हा, टमाटे कोथिंबीर तोडा जरा. उशीर झाला आता, दुपारचं जेवणापात्र करायचं आहे, आता भूक लागली आहे, करायचं पटमण्या.
बरं बरं, झालं झालं.
करा. काय नाही, बाजारात गेलं काय तर आणावं म्हणतर ते बकरीचं साप मागच्या माग सांगले आता बकरे आणि बकरीचं मिळालं. लावायचं. हे ज्वारीचं पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ लावून धुवलं का म्हणजे ना असं वास येत नाही काय नाही, एक नंबर लागते, एक नंबर भाजी होती ह्याची. असं पीठ लावून धुवून घ्यायचं असं. पहिलं कसं कोरड्यात धुवून घ्यायचं, कोरड्यात धुवून का मग पाणी घालायचं कसं, हो कसं पाणी घालून घ्यायचं धुवून. घाल बा पाणी. एक दोन पाण्यानं धुवून घ्यायचं, एक नंबर भाजी त्या, वास येत नाही काय नाही. पाणी उतरेल थोडं बाबा, उत पाणी. बस बस. चार पाण्यानं धुवून घ्यायचं, दोन चार पाण्यानं खळ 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 धुवून घेतलं का मग झालं, बस झालं. हो, घेते घेते.
बघा, हे बकऱ्याची वजडी, बकऱ्याची आपण लसूण टाकू तेलात. लसूण टाकले बघा तेलात मी लसूण टाकले. आता ही टमाटा आहे आणि ही लाल तिखट आहे आणि हे म्हणजे का पीठ भाजून घेतले मी, फुटाण्याचं डाळव्याचं पीठ भाजून घेतले. हे म्हणजे भाजी जरा घट्ट येते भाजी. ते काही बकऱ्याची ह्याला जिगरी बी म्हणतात आणि बकऱ्याची वजडी बी म्हणतात. हे दोन्ही बी म्हणतात ह्याला, वजडी बी आणि जिगरी बी म्हणतात. आपण आता ह्याचं मी टमाटा टाकून घेतले आता ह्या तेलात. मग तेलात टमाटा टाकल्यावर मिरचू टाकू, मग हे फुटाण्याचं डाळव्याचं पीठ टाकू, मग हे दोन मसाला पुड्या, मग थोडंसं मीठ टाकू आपण. साधी सोपी भाजी आहे, हे मटेरियल काहीच नाही मध्ये बघा, साधी सोपी भाजी. ह्याच्यात पीठ टाकून घेते म्हणजे जरा घट्ट होते, जरा जरा घट्ट होते. मिरचू ह्याच्यात टाक, तेलात टाकते मिरचू. दोन मसाला पुड्या टाकू तेलात आपण. बघा कशी पेस्ट कशी झाली, एकदम घट्ट झाली पेस्ट. हो का, एकदम घट्ट घट्ट पेस्ट झाली. आता भाजी आळवून येते आता.
बघा भाजीवर कसं छान तरी आली आहे बघा, हो का. भाजीवर तरी कशी आली आहे बघा, तो का. आता सगळं आळून घेतलं, भाजीवर तरी आली आता. आता झालं, भाजी मला उतरायची आता. कोथिंबीर टाकून घेऊ आपण, हो का. हो का, कोथिंबीर टाकते मी आता.
खाली खाली.
लय बेस्ट भाजी दिसते, तरी तरी आल्यावर आता हिंग भाजीवर. हां चला, उतरू का आता? उतरते आता, उतरून घेते आता. ए, चला जेवा, जेवूत या आपण आता.
हा चल चल, खाऊन घेऊ चल.
चला. नको का? नुसता रस्सा खाणार आहेस का?
खा थोडं खा.
खा मग, खा, नुसता रस्साच खा मग.
मी आता जेवलो बघ आता.
बघा कसं झालंय.
हा. छान छान आहे, मस्त आहे, टेस्ट आले.
चांगली झाली भाजी.